जिल्ह्यामध्ये थंडीचा घसरता पारा पाहता थंडीचे हे वातावरण जिल्ह्यातल्या आंबा काजू पिकाला पोषक दिसत आहे. जिल्ह्यामध्ये आंबा काजूला मोहर यायला आताशी सुरुवात झाली असून त्यामुळे यावर्षीही आंबा काजूचे पीक उशिरा येणार असल्याचे चिन्ह आहे.
मागील काही दिवसापासून थंडीचे प्रमाण वाढले असून ही थंडी आंबा काजू पिकांना पोषक दिसत आहे. काही ठिकाणी मोहर येत असल्याचे दिसत असून काही ठिकाणी आंबा काजू झाडांना पालवी फुटत असल्याचे दिसत आहे. गतवर्षी वातावरणातल्या चढ उतारामुळे आणि अवकाळी पावसामुळे आंबा काजू पिकांना मोहरच धरला नाही, तर काही ठिकाणी मोहरलेले आंबा काजू मोहोर काळवंडून गेलेत. त्यामुळे तालुक्यातील काही तुरळक गाव वगळता अनेक ठिकाणी आंबा काजू पीक आलेच नाही. त्यामुळे मोठमोठ्या बागायतदारांसह शेतकऱ्यांना याचा फटका बसला होता. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी आंबा काजू पीक हे दरवर्षासाठी आर्थिक तरतूद असून व्यवहारात लागणारा पैसा हा शेतकऱ्यांना या पिकातून दरवर्षी मिळतो. मात्र गतवर्षी पीक न आल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तर वार्षिक आर्थिक गणित कोलमडलं. त्यामुळे गतवर्षी शेतकऱ्यांना आर्थिक समस्येचा सामना करावा लागला होता. यंदा मात्र 2017 हे वर्ष बागायतदारांच्या आशा पल्लवित करील असं दिसत आहे. Bureau news, Kokan Now, Sindhudurg.